हा टप्पा आपल्याला एक जानेवारी चोवीस पासूनच मिळाला पाहिजे असा माझा आग्रह आहे.
शंभर टक्के.
आणि प्रशासन असं म्हणताय की नाही, आम्ही डिसेंबर चोवीस पासून देऊ.
राईट.
आता एवढाच फक्त वाद सुरू आहे म्हणण्यापेक्षा मी शासनाला विनंती करतोय आणि शासन त्याच्यावर उत्तर देत आहे.
उत्तर देते.
बरं, मीच करतोय असं नाही, कदाचित सगळे आमदारही करत असतील, जे जे करतात त्यांचं स्वागत आहे.
नाही बरं. नाही सर, ते मध नाही मध्यंतरी तर
आता मुद्दा असा आहे की आपल्याला अनुदानाचा टप्पा मिळणार म्हणजे मिळणार दुसरा.
Right right.
फक्त आता ते कोणत्या कॅबिनेटमध्ये येईल, आता विधिमंडळ अधिवेशन चालू असताना येईल का त्याच्यानंतर येईल, हा फक्त मुद्दा राहिला आहे.
नाही नाही बरोबर आहे.
आता कॅबिनेटमध्ये ठराव न्यायचा असेल तर त्याची खूप लंबी प्रोसेस आहे.
Right right.
डिपार्टमेंटला फाईल बनवावी लागते, ती डिपार्टमेंटच्या शिक्षण मंत्र्यापर्यंत पोहोचवावी लागते, शिक्षण मंत्र्याकडून त्याच्यावर दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या सह्या घ्याव्या लागतात, काम पडलं तर वित्त विभागाकडे जावं लागतं, त्याच्यानंतर ती मुख्यमंत्र्याची स्वाक्षरी घ्यावी लागते, मुख्य सचिव त्याच्यावर मुख्यमंत्र्यांच्या पहिले स्वाक्षरी करतात, त्याच्यानंतर दहा पानाची नोट बनवावी लागते आणि त्याच्यानंतर ती कॅबिनेट पुढे जाते.
Right right. बरोबर बरोबर.
म्हणजे आजच्या कॅबिनेट पुढे जे विषय आले असतील याची तयारी गेल्या तीन महिन्यापासून सुरू असेल.
हां. Right right.
हा, याला अपवाद आहे. एखादी लाडली बहीण योजना जी आहे ती ते चोवीस तासात पूर्ण करतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे आपला विषय सरकार किती गंभीर समजतं आणि सरकारला त्या विषयाचं किती गांभीर्य आहे याच्यावरती कॅबिनेट अवलंबून आहे.
हां हां. हां हां. अवलंबून आहे. सर.
तरी मी तुम्हाला एक शब्द देतो, शंभर टक्के लक्षात घ्या की तुम्हाला पुढचा टप्पा शंभर टक्के मिळेल.
हां.
मी पूर्ण प्रयत्न करून या I mean येत्या काही दोन तीन कॅबिनेटमध्ये तो विषय आणण्याचा प्रयत्न करतो. मी सोमवारपासून मुंबईला आहे, कदाचित पुढच्या ऐका ना, कदाचित पुढच्याच कॅबिनेटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
सर एक मिनिट बोलू का?